ओबीसीचं काम होणार असलं तर त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही. तुमचं म्हणणं आहे गठीत केली, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही. पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कुणी कितीही उपसमित्या काय केल्या, कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या, कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला GR, मराठ्या तो काढलेला GR कुणबीच्या बाबतचा कितीही कुणी अफवा काय सोडल्या काय केलं तरी माझ्या गरिबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणी काय टेन्शन घेत नाही. आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार, त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज मागं हटत नाही. त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा.
ओबीसी समाजासाठी
आणि माझं याला जोडून म्हणणं आहे, ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली, आणखीन एक काम करा ना राव, तुम्ही या राज्यातल्या सगळ्या 14, 14.5 कोटी जनतेचे तुम्ही मालक आहेत. दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना, एक उपसमिती त्यांच्यासाठी करा, एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट, दोन करा त्या, आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसीसाठी एक करा. कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार नाही. हो द्या ना गरीबाचं थोडं कल्याण मग करायच्याच ना, तर करा ना. जसे तुम्ही महामंडळ केलं ते मागं, तसे त्या पण उपसमित्या करा.